लखपती दीदी योजना केंद्र सरकारची योजना आहे. महिलांना पाच लाख रुपये बिनव्याजी दिले जातात तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी. याच्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात तर थोडक्यात आधार कार्ड लागतं, पॅन कार्ड लागतं, तुमचा उत्पन्नाचा दाखला तीन लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला तालुक्याच्या ठिकाणचा तो लागतो, पत्त्याचा पुरावा म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र लागतं, शैक्षणिक पात्रता काय तुमची बारावी झाली, दहावी झाली किंवा डिग्री असेल तर तो ते शैक्षणिक प्रमाणपत्र लागतं, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स लागते, पासपोर्ट आकाराचा फोटो लागतो, मोबाईल नंबर लागतो, व्यवसायाचा एक छोटासा एक प्रकल्प प्रोजेक्ट लागतो. तो कसा बनवायचा मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तो प्रोजेक्ट बनवण्यासाठी मदत करेल. आणि स्वयंसहायता गटाच्या सदस्यत्वाचं प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही त्या बचत गटामध्ये आहात याचं एक सर्टिफिकेट त्या बचत गटाकडून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी ही कागदपत्र जमा करू शकता. तुम्हाला जे कर्ज दिलं जातं त्याची परतफेड तुम्हाला पुढील तीन वर्षामध्ये करायची आहे. पहिले तीन ते सहा महिने बँक तुम्हाला कोणताही हप्ता आकारत नाही जोपर्यंत तुम-, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालू होत नाही, आणि त्यानंतर सहा महिन्यांनी तुम्ही नियमित हप्ते फेडू शकता आणि जे कर्ज आहे ते तीन वर्षामध्ये तुम्हाला नील करावं लागतं. अतिशय चांगली योजना आहे, नक्की लाभ घ्या. याविषयी तुम्हाला काही शंका प्रश्न असतील कमेंट बॉक्स खुला आहे, नक्की तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त महिला भगिनींना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.